चला तर या प्रश्नामध्ये अकरा पॉईंट पाचचा वर्ग करायला सांगितलं आहे. बघा काय करायचं, अकरा पॉईंट पाच बरोबर आहे. वर्ग करताना काय करायचं, एका स्थानी पाच जर आलं तर इकडं लक्ष द्या, डायरेक्ट पंचवीस लिहा, डायरेक्ट पंचवीस लिहा. आणि अकराच्या पुढे कोणती संख्या असते, बारा. या बारानं फक्त ह्या संख्येला गुणायचं, या पाचला गुणायचं नाही. लक्षात ठेवायचं, कधी बी पुढला अंक घ्यायचा. हम्म, इकडं जे संख्या आहे पॉईंटच्या त्याच्या पुढला अंक घेतला आपण. हं. मग बारा एक काय म्हणला बघा, बारा एक बारा, हातच्या काय आला एक, आणि बारा एक बारा आणि एक तेरा. आणि आता लक्षात घ्या, पॉईंट नंतर एक अंक आहे, वर्ग म्हणजे डबल गुणाकार, म्हणजे पॉईंट नंतर दोन अंक बनतील, डावीकडे दोन अंकानं पॉईंट लावला म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं एकशे बत्तीस पॉईंट पंचवीस, पर्याय क्रमांक दोन.